आखाड महिना सुरू झाला की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या भागामध्ये काही ना काही तळण्याची एक पारंपरिक पद्धत आहे. त्यामध्येच या कापण्यांचा सुद्धा बेत केला जातो. म्हणून आज आपण ह्या मस्त अशा पारंपरिक खुसखुशीत कुरकुरीत कापण्या कशा बनवायच्या हे बघणार आहोत. आता ह्या कापण्या तळल्यानंतर मऊ पडू नयेत, वातड होऊ नयेत यासाठी इथे आपण एक सिक्रेट साहित्यसुद्धा वापरलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता कापण्या तळल्यानंतर अजिबात तेलकट झालेल्या नाहीयेत, मस्त अशा खुसखुशीत कुरकुरीत झालेल्या आहेत. त्यामुळे या कापण्या कशा बनवायच्या हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर कापण्या बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे बघा मी एका वाटीने मोजून 1 वाटी इतका बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. घरातली कोणतीही एखादी वाटी किंवा भांडं घ्यायचं आणि त्यानेच आपल्याला हे सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. सारख्याच वाटीने इथे मी 1 वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. पाणी आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर हे मिश्रण आपल्याला गॅसवर ठेवून मोठ्या गॅसवरती गूळ फक्त पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. त्यापेक्षा याला जास्त आपल्याला शिजू द्यायचं नाही किंवा याचा एक तारी पाकसुद्धा बनवायचा नाहीये. तर 1 ते 1.5 मिनिटासाठी हे मिश्रण आपल्याला मोठ्या गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे आणि गूळ पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळला गेला की गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर हे मिश्रण आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर तोपर्यंत बघा इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने मोजून 3 वाट्या इतकं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी हे आपलं रोजच्या वापरातलंच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, न चाळताच घेतलेलं आहे, कारण यामध्ये कोंडा असतो आणि या कोंड्यामध्ये भरपूर फायबर असतात जे आपल्या शरीरासाठी खूप जास्त महत्त्वाचे असतात. त्यामुळे गव्हाचं पीठ घेताना न चाळताच आपल्याला घ्यायचं आहे. तर हे बघा 3 वाट्या गव्हाचं पीठ मी भांड्यामध्ये काढून घेतलं आणि त्यानंतर 3 वाट्या गव्हाच्या पिठासाठी इथे आपल्याला 3 चमचे इतकं बेसन पीठ घ्यायचं आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्यानेच मोजून इथे मी 3 चमचे इतकं बेसन पीठ घेतलं. बेसन पीठ यामध्ये घातल्यामुळे कापण्या आपल्या खुसखुशीत होतात आणि चवीला सुद्धा चांगल्या लागतात. त्याचबरोबर आपल्या कापण्या ज्या आहेत त्या छान मस्त कुरकुरीत व्हाव्यात याकरता इथे मी 3 चमचे इतका रवा घेतलेला आहे. रवा घेताना बारीक घ्यायचा, जर जाड रवा असेल तर तो थोडासा मिक्सरवर फिरवून घ्या. तर यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर इथे मी 1 चमचा सुंठ, बडीशेप आणि विलायचीची पावडर घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे. आणि त्यानंतर हे सगळे कोरडे जिन्नस सुरुवातीला एकमेकांमध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहेत. आपण घेतलेलं सगळं साहित्य एकमेकांमध्ये छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता यामध्ये आपल्याला तेलाचं किंवा तुपाचं कडकडीत मोहन घालायचं आहे, म्हणजे मग आपल्या कापण्या ज्या आहेत त्या मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. तर त्यासाठी इथे बघा मी तडका पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला 3 चमचे इतकं साजूक तूप घालायचं आहे. तर इथे मी तुपाचं मोहन घालणार आहे, याऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. तर 3 चमचे इतकं तूप मी यामध्ये घेतलेलं आहे आणि हे तूप आपल्याला चांगलं आता गरम करून घ्यायचं आहे. तर मस्त कडकडीत तुपाचं मोहन आपल्याला या पिठामध्ये आता घालायचं आहे. आता हे तुपाचं मोहन खूप जास्त गरम असल्यामुळे लगेचच आपल्याला हातानेच याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं नाही, तर सुरुवातीला आपल्याला चमच्याने याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे हलकंसं थंड झालं की मग हाताने हे पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. व्यवस्थित तुपाचं मोहन पिठाला चोळून घेतलं की म्हणजे मग कापण्या छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात.
तर जवळपास 3 ते 4 मिनिटांसाठी आपण यामध्ये घातलेलं कडकडीत तुपाचं मोहन पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आणि त्यानंतर पीठ मुठीमध्ये असं घट्ट दाबून बघितलं तर पिठाचा असा छान मुटका तयार व्हायला हवा, म्हणजेच मग आपण घातलेलं हे तुपाचं मोहन परफेक्ट आहे असं समजायचं. आता यानंतर आपल्या कापण्या छान खुसखुशीत आणि कुरकुरीत व्हाव्या याकरता इथे आपण एक सिक्रेट साहित्य घालणार आहोत, ते म्हणजे खाण्याचा सोडा. तर इथे बघा मी एक चिमूटभर इतका खाण्याचा सोडा घेतलेला आहे. हा खाण्याचा सोडा आपल्याला या पिठामध्ये घालायचा आहे आणि त्यामुळे आपल्या कापण्या ज्या आहेत त्या मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार आहेत. सोडा घातल्यामुळे कापणीची लाटी तुम्ही कितीही पातळ लाटली तरी देखील कापण्या तळल्यानंतर कडक होत नाहीत किंवा मऊसर पडत नाहीत, त्या अगदी खायला खुसखुशीत आणि मस्त लागतात. तर सोडा घालून तो पिठामध्ये व्यवस्थित मिसळून घेतला. त्यानंतर आपण गूळ आणि पाण्याचं जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते आपण पूर्णपणे थंड करून गाळून एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला थोडं थोडं करून या पिठामध्ये घालायचंय आणि कापणीचं पीठ मळून घ्यायचंय. सगळंच एकदाच न घालता थोडं थोडं हे गुळाचं पाणी आपल्याला या पिठामध्ये घालायचंय आणि त्यानंतर छान असं हे पीठ मळून घ्यायचंय. गरम असतानाच हे गुळाचं पाणी आपल्याला या पिठामध्ये घालायचं नाहीये, तर आपल्याला याला पूर्णपणे थंड करून घ्यायचंय आणि मगच आपण पिठामध्ये घालून याला मळून घेणार आहोत. जर गरम पाणी तुम्ही यामध्ये घातलं तर कापण्या तुमच्या चिवट किंवा चिकट होऊ शकतात. तर आपल्याला हे पीठ चपातीपेक्षा थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं आहे, खूप जास्त मऊसर नाही किंवा अगदीच घट्टसर असा पिठाचा गोळा मळून न घेता अगदी चपातीला मळतो त्यापेक्षा थोडासा घट्टसर असा पिठाचा आपल्याला छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे बघा शिल्लक राहिलेलं गुळाचं पाणी सुद्धा मी या पिठामध्ये घातलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा याला आपल्याला व्यवस्थित मळून छान असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर एकदाच सगळं पाणी आपल्याला एका वेळेला या पिठामध्ये घालायचं नाहीये, तर थोडं थोडं पाणी यामध्ये घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी तुम्ही एकाच वेळेला घातलं आणि पिठाचा गोळा सैलसर झाला तर वरून कोरडं पीठ आपल्याला यामध्ये ॲड करावं लागेल आणि त्यामुळे तुमचं गोडाचं प्रमाण चुकू शकतं. त्यामुळे काय करायचं, थोडं थोडं पाणी या पिठामध्ये घालून आपल्याला पिठाचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे.
तर हे बघा, इथे मी हा असा छान पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे आणि तुम्ही इथे पिठाचा रंग बघू शकता. गूळ घातल्यामुळे याला छान असा रंग सुद्धा आलेला आहे आणि आपण घेतलेलं जे पाणी होतं ते अगदी सगळं पाणी हे पीठ मळण्याकरता मला लागलेलं आहे. म्हणजेच आपण घेतलेलं पाण्याचं प्रमाण अगदी योग्य आहे.
आता यावर एक चमचाभर तूप किंवा तेल घालायचे आणि पुन्हा एकदा पिठाला मळून छान असं मऊसूत आणि एकसारखं करून घ्यायचंय. यानंतर या पिठामध्ये आपण रवा घातलेला असल्यामुळे रवा आपल्याला थोडासा भिजू द्यायचा आहे, त्यामुळे यावर झाकण ठेवायचं आणि एक 10 ते 15 मिनिटांसाठी पीठ आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. तर हे बघा, 15 मिनिटांनंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि आपलं जे पीठ आहे ते अगदी व्यवस्थित भिजलेलं आहे. पुन्हा एकदा याला मळून आपण छान असं एकसारखं करून घेऊ. त्यानंतर या पिठाचे आपल्याला मध्यम आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर थोडं थोडं पीठ घ्यायचं, याला व्यवस्थित गोलाकार करून थोडंसं हाताने आपल्याला असं प्रेस करून याचा असा चपटा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे मी सगळ्या पिठाचे छान असे एकसारखे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता याच्या आपल्याला कापण्या बनवायच्यात. तर त्यासाठी इथे मी पोळपाटाला थोडंसं तेल किंवा तुपाचा हात पुसून घेणार आहे. सोबतच आपल्याला लाटण्याला सुद्धा तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपण पोळी तयार करत असताना ती पोळी लाटण्याला किंवा पोळपाटाला चिकटत नाही. तर इथे आपल्याला एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि याची छान अशी गोलाकार आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी लाटत असताना आपल्याला कोरड्या पिठाचा वापर करायचा नाही किंवा पुन्हा पुन्हा तेल आणि तूप लावण्याची याला गरज नाही. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं हे जे पीठ आहे ते अगदी व्यवस्थित भिजलेलं असल्यामुळे पोळीसुद्धा मस्त आणि अगदी व्यवस्थित अशी लाटता येते. पीठ अगदी घट्ट किंवा पातळ झालेलं नाहीये, त्यामुळे पोळी छान अशी लाटता येते आणि पोळपाटाला सुद्धा चिकटत नाहीये, त्यामुळे पुन्हा पुन्हा याला तेल लावायची गरज लागत नाहीये. तर अगदी सहज ही पोळी लाटता येते. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं म्हणजे मग पोळी सुद्धा चांगली लाटली जाते. तर हे बघा, छान अशी गोलाकार इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे. तर हे बघा, चपातीपेक्षा थोडीशी जाडसर अशी ही मी पोळी लाटून घेतलेली आहे. यापेक्षा पातळ लाटायची गरज नाहीये. आता यावरती आपल्याला थोडीशी खसखस घालायची. जर खसखस नसेल तर याऐवजी तुम्ही तीळ सुद्धा यावरती घालू शकता. आता सगळ्या पोळीवरती खसखस घालून घेतली की ही खसखस निघू नये याकरता याला हलक्याच हाताने लाटण्याने पुन्हा एकदा लाटून घ्यायचं आहे, म्हणजे मग ही खसखस पोळीला अगदी व्यवस्थित चिकटून राहते. आता याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी पिझ्झा कटर घेतलेला आहे, त्याने कापण्या कट करून घेणार आहे. याऐवजी तुम्ही सुरीचा वापर केला तरीसुद्धा चालेल.
तर कापण्या ह्या डायमंड शेपमध्येच असतात, त्यामुळे इथे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याला मी अशा पद्धतीने कट करून घेत आहे. कापण्या ह्या आपल्याला खूप जास्त बारीक किंवा अगदी मोठ्या अशा कट करायच्या नाही, थोड्याशा मध्यमच आपण याला कट करून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा आकार व्यवस्थित दिसून येईल. तर इथे मी कापण्या कट करून घेतल्यात, याचा जास्तीचा भाग आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या कापण्या आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. साहित्याचं प्रमाण अचूक घेतलं आणि पीठ व्यवस्थित मळलं की कापण्या अगदी व्यवस्थित बनून तयार होतात आणि तळल्यानंतर सुद्धा त्या मस्त खुसखुशीत होतात, कुरकुरीत होतात आणि मऊ पडत नाहीत, कडक सुद्धा होत नाहीत. आता सारख्याच पद्धतीने आपण शिल्लक राहिलेल्या पिठाच्या सुद्धा कापण्या तयार करून घेणार आहोत. तर बघा शेवटची पोळी लाटून घेत असतानाच मी इथे कापण्या तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि आता हे तेल सुद्धा आपलं अगदी व्यवस्थित तापलेलं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती आपल्याला तेलामध्ये मावतील इतक्याच कापण्या सोडून कापण्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. कापण्या तळत असताना आपल्याला गॅस कुठेही मोठा करायचा नाहीये, कारण जर मोठ्या गॅसवरती तुम्ही कापण्या तळल्या तर यामध्ये आपण गूळ घातलेला असल्यामुळे त्याचा रंग लगेच डार्क होतो, त्यामुळे कापण्या वरवर तळल्या जातात आणि आतमध्ये तशाच कच्च्या राहतात आणि थोड्या वेळानंतर थंड झाल्यावर त्या मऊसुद्धा पडतात. त्याचबरोबर तुम्ही कापण्या तळताना गॅस अगदी कमीसुद्धा ठेवू नका, कारण कमी गॅसवरती कापण्या तळल्या तर त्या वातड होतात, तेलकटसुद्धा होतात. त्यामुळे कापण्या तळताना आपल्याला गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती कापण्या छान अशा हलक्याशा तांबूस रंगावरती चांगल्या तळून घ्यायच्यात. तर झाराणी याला सतत उलटसुलट करत सगळ्या बाजूने छान अशा एकसारख्या रंगावरती कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा 3 ते 4 मिनिटासाठी मध्यम गॅसवरती कापण्या मी छान अशा एकसारख्या रंगावरती मस्त तळून घेतलेल्या आहेत आणि याला रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. आता या स्टेजलाच आपल्याला कापण्या तेलातून बाहेर काढून घ्यायच्या आहेत, यापेक्षा जास्त वेळ तेलात ठेवायच्या नाही, कारण कापण्या आपण तेलामधून बाहेर काढल्यानंतर सुद्धा याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे त्या थंड झाल्यानंतर आणखीन डार्क होतात. आता शिल्लक राहिलेल्या कापण्यासुद्धा आपल्याला छान अशा मध्यम गॅसवरती तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा हलक्याशा तांबूस रंगावरती मस्त अशा कापण्या मी तळून घेतल्या आणि तुम्ही इथे बघू शकता इथे मी काही कापण्या तळून घेतलेल्या आहेत आणि मस्त बघा ह्या कमी तेलकट छान अशा आपल्या ह्या कापण्या तळून झालेल्या आहेत. आणि हे बघा फक्त 2 बोटांनी कापणी हलकीशी प्रेस केली की तिचा अगदी भुगा होतोय. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या कापण्या किती मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेल्या आहेत.
त्याचबरोबर अजिबात तेलकटसुद्धा झालेल्या नाहीयेत. तर अशा ह्या कापण्या तुम्ही एकदाच बनवून एखाद्या कोरड्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवल्या की त्या महिनाभर आरामात टिकतात, अजिबात मऊसुद्धा पडत नाहीत. या कापण्या तुम्ही 3-4 दिवसाच्या प्रवासासाठी नेऊ शकता, लहान मुलांना अधेमध्ये खाण्यासाठी देऊ शकता, खायला अतिशय पौष्टिक आहेत.
तर या आषाढ महिन्यामध्ये तुम्ही सुद्धा ह्या मस्त खुसखुशीत कुरकुरीत कापण्या करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.